टायगर ग्रुपचे तालुकाध्यक्ष कुणाल नरवाडे यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जोपासत भव्य रक्तदान शिबिर घेऊन साईबाबा निवासी अपंग विद्यालय हदगाव येथे अपंग मुलांसोबत साजरा करून एक सामाजिक बांधिलकी जोपासत आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी टायगर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष बाळूभाऊ जाधव, संदीप सोनुने यांच्यासह मित्रमंडळ उपस्थित होते. बाळूभाऊ जाधव बोलताना म्हणाले की टायगर ग्रुपचे विचार चांगले आहेत, आपल्यालाही काही अडचणी असल्यास टायगर ग्रुपला हाक द्या, आम्ही लागणारी मदत देण्यास तयार आहोत. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी शुभम तुपकरी, हदगाव.
मित्रांनो, आज कुणालचा वाढदिवस हदगाव इथले ते चांगले हृदयस्थान म्हणलं चालेल मित्रांचे व सगळं युवा पिढींचे. आज कुणालचा वाढदिवस कुणाला असा ठरवला की बाबा आपण वाढदिवस साजरा करायचं, ते पण अंधविद्यालय आणि अनाथ आश्रमावर. खरंच हे निर्णय चांगला आहे. आज टायगर ग्रुप प्रत्येक ठिकाणी हेच म्हणतो की आपले कुठले सण राहू द्या, वाढदिवस राहू द्या, होळी, दिवाळी, दसरा असे काही राहिलं अनाथ मुलांचा साजरा करा. माननीय तानाजीभाऊ जाधव यांनी आजपर्यंत ते सांगत आले की बाबा जे काही आपण करतोय कोणासाठी करतोय हे जर निश्चय केलं तुम्ही ते अनाथ मुलाला कधी वाटणार नाही की ते अनाथ आहेत. यासाठी मित्रांनो, जसं तानाजी भाऊ सांगितलेलं आहे की आपले वाढदिवस, आपले कुठले कार्यक्रम, दिवाळी हे असं अनाथ मुलांसोबत आणि अंधविद्यालय मुलांसोबत तुम्ही साजरा करा, त्यांना कुठलंही असं वाटणार नाही की ते अनाथ आहेत. जे गोरगरीब आहेत, शेतकरी महत्त्वाचे म्हणजे जे आत्महत्या करतात आज, ह्यांच्यासाठी लढत करण्यासाठी आम्ही युवा पिढीला व्यसनमुक्त करण्यासाठी सांगितलेलं आहे सर्वप्रथम. आता आपण आज पाहतो की युवा पिढी व्यसनी झालेली आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला न्याय मिळणं अवघड झालेलं आहे. आणि मायमाऊलीला हे सांगतो की मुलीला शिकवा, मुली शिकतील तर अधिकारी होतील. आज महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के पुरुष अधिकारी आहेत, मी सर्वत्र म्हणत आहेत, पण त्यातले पन्नास टक्के अधिकारी हे की भ्रष्टाचारी आणि व्यसनी आहेत. ह्यांना संपवताल आणि त्या ठिकाणी महिला बसतील अधि अधिकारी, तर येणाऱ्या काळामध्ये माझा एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. गेल्या पन्नास वर्षांनी आपण बघतोय सरकार बदलत चालली, पण शेतकऱ्यांची आत्महत्या काय थांबण्याचं नाव घेत नाही. म्हणजे श सरकार हे आपल्याला विचार करायचं नाही, आपल्या सरकारी कर्मचारी बदलायचे आहेत सरकार बदलण्यापेक्षा. ह्यासाठी आमचं असं म्हणणं आहे, सगळं युवा पिढी भरपूर शिकायचं, शिक्षण एवढं घ्यायचं की ते अधिकारी व्हायचं ना, अधिकारी होऊन ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचं. येणाऱ्या काळामध्ये तानाजी म्हणल्यासारखं पन्नास टक्के जो महिला अधिकारी होतील, माझा एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. आणि ते एकच ग्रुप करून दाखवणार, ते ह्या टायगर ग्रुप. हे टायगर ग्रुपचं महत्त्वाचं काम आहे भाऊ.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.